हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्वजण? मस्त मजेत ना? तर चला, नवीन एका व्हिडिओमध्ये मी सुजाता आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आणि छानपैकी आज आहे स्वराचा बर्थडे आणि शाळेमध्ये जायचं आहे, तर तिला छानपैकी असं तयार करायचं काम चाललं आहे. कारण स्कूलमध्ये जायचं म्हटलं, बर्थडे असलं की पोरी खुश असतात की मग मला हे वाटायचं आहे, मला ते वाटायचं आहे, मला चॉकलेट दे, मला पेन दे, सगळी तयारी त्यांची असते स्कूलमध्ये जायच्या वेळेस, स्टोरी बुक वगैरे. तर छानपैकी तिने आज केस वगैरे धुतले होते, तर ड्रायरनी सगळे केस माझे सुकवून ते बोलली, तर छानपैकी तिचे ड्रायरनी केस वगैरे सुकवून दिले. पेना आणला होता स्कूलमध्ये द्यायसाठी, तर ते सगळं तिला जेवढ्या लागतील तर तेवढ्या तिने घेतलेले आहेत. जवळजवळ 50 एक पेन तिने घेतलेले आहेत. तर आता ती चालली सकाळी सकाळी शाळेमध्ये आणि तिचा बर्थडे, त्यामुळे सगळ्यांना नमस्कार वगैरे करून छानपैकी ती आता सगळ्यांचा आशीर्वाद घेऊन स्कूलमध्ये जाणार आहे. आणि हे तिला 3 चाकाची जी काही सायकल आहे ना, तर ती गिफ्ट केली बड्डेला, अगोदरच आलेली, ऑनलाईन मागवली होती. तर ती उठल्यापासून त्या सायकलवरतीच खेळत होती. तर मस्तपैकी तिला स्कूलमध्ये वगैरे पाठवून आम्ही चहा वगैरे घेतला आणि चहा घेतल्यानंतर बाकीची जी काही थोडी कामं होती तर ती आवरून घेतली. आणि केक करायचा होता घरीच, तर म्हटलं थोडंसं मटेरियल आहे केकचं, तर आपण घरीच केक करूया. आणि घरी केक केलं की कसं म्हणजे भरपूर पण होतो आणि मुलांना वगैरे भरपूर द्यायला येतो, त्याच्या ह्यानी मी घरीच केक बनवला आहे. तर प्रत्येकांचा जेव्हा बर्थडे असेल ना, तर तेव्हा मी घरीच केक बनवत असते आणि स्वतःचा जेव्हा कधी बर्थडे असेल तेव्हा मी बाहेरून केक मागवते, कारण मी स्वतः केलेला केक मला अजिबात आवडत नाही खायला, म्हणजे माझ्या बर्थडे पुरता तेवढा. आणि असं कोणाचा बर्थडे असेल तर नेहमी घरीच करत असते. आणि मग म्हटलं आता थोडीशी जे काही केक वगैरे बेक करून ठेवला आणि थोडीशी भाजणीची तयारी करावी, कारण आता जवळच आपलं हे आले, दिवाळी आले, म्हटलं त्याची पण थोडीशी तयारी करावी. तर भाजणी वगैरे स्वच्छ, जेवढे काही तांदूळ आपल्याला डाळी लागतात ते धुवून वगैरे स्वच्छ ठेवून दिलेले आहे. आणि त्याच्यानंतर मी गेलेले आहे बाजारामध्ये, स्वरासाठी ड्रेस आणायचे होते, तर तसेच ड्रेस वगैरे घेतले, 2-3 ड्रेस घेतले आणि स्वराला स्कूलमधून घेऊन घरी आले. घरी आल्यानंतर लगेच तिचं खेळायचं काम, मग नंतर मला परत केक बनवायचा होता, त्यामुळं क्रीम वगैरे बीट करून घेतली. आणि जे काही ड्रेस वगैरे होते ना, तर ते आता आजीला दाखवायचं काम चालू आहे स्वराचं. तर 2-3 ड्रेस घेतले, कारण तिला नेलंच नव्हतं ती स्कूलला गेल्यामुळं, माझ्या माझ्या चॉईसनी आणले होते ड्रेस. तर एकच ड्रेस फक्त बसला त्याच्यामधला आणि बाकीचे जे काही 2 ड्रेस होते ना ते थोडेसे आखूड झाले, कारण मला पण गडबड होती आणि दुकानमध्ये पण आता दिवाळी असल्यामुळे खूप गडबड होती, त्यामुळं मी असे बघितलेच नाही तो ओपन करून आणि साईजनुसार घेऊन आले, तर ते थोडेसे कमी वाटले उंचीला वगैरे, तर ते आणि एक्सचेंज करायचे होते. त्याच्यानंतर मग म्हटलं एकच ठेवूया आपण आणि बाकीचे जे काही 2 आहेत ना तर ते चेंज करून आणूया. तर ते नंतर आम्ही म्हटलं जाऊया थोड्या वेळाने 4-5 वाजता, तर तोपर्यंत वाजले होते ते 2-2:30 वाजले असतील. तर त्यावेळेला जो काही केक होता ना बनवून म्हणजे बेक करून ठेवलेला, थंड वगैरे सगळा झालेला, बाजारातून आल्यानंतर जेवण वगैरे झालं छानपैकी आणि त्याच्यानंतर मस्तपैकी असं केक आता कटिंग वगैरे करून घेऊन आता जरा थोडंसं डेकोरेशन करायचं काम चालू आहे. आणि बाहेरून जेव्हा ऑर्डर येतात तेव्हा त्यांनी सांगतात तशा प्रकारे केक आपल्याला देतात आणि स्वतःच्या स्वतः आपल्याला केक करायचं असलं की कोणती डिझाईन करायची ते चॉईसच होत नव्हती लवकर. आणि काही बघितलं पण होतं, असा सिम्पल साधा असा केक करायचं ठरवलेलं, कारण आता काय डिझाईन करायची काही सुचत नव्हतं. तर छानपैकी तर असं मी केक थोडंसं क्रम कोटिंगला वगैरे ठेवून देणार आहे. आणि जे काही आहे ना तर ब्लूबेरी क्रश घालून मी हा केक बनवलेला आहे. 1.5 किलोचं इथं जवळजवळ मी मेजरमेंट घेतलं होतं केकसाठी. तर 1 किलोपेक्षा सुद्धा जास्त म्हणजे 1.5 किलो केक बनवायचा होता आणि क्रीम वगैरे लावून तो जास्तच मोठा होणार होता. तर मस्त लेयर्स वगैरे पण झालेत केकच्या. आणि थोडंसं क्रीम कोटिंग करून फ्रीजमध्ये ठेवून दिला थोडंसं लावून. त्याच्यानंतर मग फायनल थोडीशी जी काही ब्राऊन कलरची केक कलर होता ना तो क्रीममध्ये घालून छानपैकी अशी डिझाईन करायचं काम चालू आहे. थोडंसं इथं व्हिडिओ स्किप झालेलं आहे, आलाच नाही व्हिडिओ ह्याच्यामध्ये मोबाईलमध्ये, तो कसा काही कट झाला काही समजलंच नाही आहे. तर डिझाईन करताना घेतला होता व्हिडिओ पण तो आलाच नाही आहे. तर अशा प्रकारे मी इथं केक बनवलं आहे स्वराच्या बर्थडेसाठी. तर ती लहान होती ना, 4-5 वर्षाची वगैरे, तर तेव्हा बार्बी डॉल केक वगैरे असे भरपूर लहान असेल ना तर तेव्हा ते डॉलचे केक वगैरे बनवायला भारी वाटतं. तर तेव्हा भरपूर अशा वेगवेगळ्या प्रकारचे मी केक तिच्यासाठी बनवले होते. म्हटलं ह्यावेळेस पण थोडंसं जरा वेगळा बनवावा म्हणून असा बनवून घेतलेला आहे केक. बघा डिझाईन कशी झाली आहे, आवडली का तुम्हाला? तर आवडली असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा. तर छान वाटतंय, म्हणजे बरं वाटतंय, जरासा वेगळा वाटतं. तर अशा प्रकारे हा केक बनवलेला आहे. आणि त्याच्यानंतर मग सगळं परत बाजारात गेलो, परत ड्रेस वगैरे चेंज केला, घेतला, थोडंसं प्रदर्शनमध्ये गेलो, तिथं जरा छान छान असं बघितलं काय काय आपल्याला भेटतंय का. तर मेणबत्त्या वगैरे एकदम छान अशा आलेल्या आणि एकदम डिझाईनमध्ये वगैरे छान होत्या मेणबत्त्या. तर मग मी काही मेणबत्त्या वगैरे घेतल्या नाहीत, थोडंसं मला काही घ्यायचं होतं तर ते घेतलेलं. आणि जे काही बड्डेसाठी वडापाव वगैरे मुलांना द्यायचं होतं तर ते आणायसाठी आम्ही गेलो होतो. तर तिथं गरम गरम असे वडापाव खाल्ले, कोबी मंचुरी खाल्ली. आणि त्याच्यानंतर जे काही प्रदर्शनमध्ये मला भेटलं ना, जे काही पंत्यांचे साचे वगैरे होते असे, तर ते घेऊन आले. आणि रेडीमेड रांगोळ्या वगैरे असतात ना, तर ते सुद्धा मला पंतीच्या दोन रांगोळी, पंतीच्या दोन जे काही रांगोळ्या आहेत ना तर त्या पण भेटलेल्या आहेत. लक्ष्मीची पावलं वगैरे अशी भेटली आहेत, हे पण मी थोडंसं घेऊन आले तिथून येताना, छान वाटलं. आणि रांगोळी वगैरे काढायला वेळ मिळत नाही, त्यामुळे मी अशा प्रकारे घेऊन आली आहे. तर इथं बर्थडे सेलिब्रेशन चालू आहे आता. आणि छानपैकी स्वरा जी काही सायकल आणली ना त्याच्यावरूनच येत होती, त्याच्यावरूनच चालत होती. मग संध्याकाळी मुलं वगैरे पण येऊन चाललेली, कारण आम्हाला बाजारातून यायलाच आम्हाला 7:30 8 वाजले होते, 7:30 वाजले होते. तर सगळी मुलं वगैरे आली आणि छानपैकी आम्ही आता बर्थडे सेलिब्रेशन करायचं आमचं काम चालू आहे.
टायर ना, टावेल, टोपी, कॅडबरी सगळं आहे. साडी नेसायची. काय आवडतं? साडी घेतली तर साडी नेसायला. आवर आवर आवर, पटपट पटपट आवर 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 आवर, सांग की पटकन. गिफ्ट काय? गिफ्ट काय? गिफ्ट. आवरा आवरा, हॅपी बर्थडे म्हणा. अशा प्रकारे स्वराचं छानपैकी बर्थडे सेलिब्रेशन झालेलं आहे आणि कोण कोण गिफ्ट वगैरे काय काय दिलं होतं तर ती दाखवत होती. आणि मुलांना जास्त बर्थडेच्या वेळेस कोण काय गिफ्ट देते, कोण काय गिफ्ट देते ते बघायची उत्सुकता जास्त असते. तर प्रत्येकाने गिफ्ट वगैरे आणलेले खोलून वगैरे अशी बघत होती. तर तिच्या काकीने बघा इथे छानपैकी असं पाऊच आणलेलं आहे तिला आणि तिला फार आवडतो. तर ती कंपास कंपास म्हणत होती सारखं, त्यामुळे तिनं पाऊच आणून दिलेला आहे तो. तर छान आहे लायटिंगचा वगैरे. तर तिला असलं काहीतरी खूप आवडत असतं. तर सगळ्यांकडून गिफ्ट हट्टाने मागून घेत असते की मला हे द्या, मला ते द्या, मला असं करा, मला तसं करा. तर ती बड्डेच्या अगोदर 15 दिवस तिचीच तयारी असते की मला माझ्या असं गिफ्ट पाहिजे, तसं गिफ्ट पाहिजे. तर लहान मुलांचं असंच असतं. तर छानपैकी कोण पेन दिलेत, कोण वही वगैरे दिलेत, तर सगळ्यांनी छान छान गिफ्ट दिलेत. तर तिची मैत्रीण वेदिशा आहे ना, तर तिने छानपैकी असा गणपती वगैरे दिलेला आहे आणि छान असे गिफ्ट मिळालेत. तर तिचे फेवरेट काका आहेत, तर त्यांनीसुद्धा बेल्ट वगैरे दिला आहे, गळ्यातले वगैरे दिलेत. तर ते काही शूट झालेलं नाही आहे. आणि नंतर मस्तपैकी आमचं फोटोशूट वगैरे असं झालेलं आहे. बर्थडे सेलिब्रेशन छानपैकी झालेलं आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. दिवसभराची धावपळ वगैरे आणि दिवाळी असल्यामुळे जास्तच गडबड झाली. अगोदर थोडीशी शॉपिंग व्हायची बड्डेची, पण ह्यावेळेस काही झाली नाही. तर छानपैकी ड्रेस वगैरे पण त्याच दिवशी आणले, केक वगैरे पण केलं आणि बाकीची दिवाळीची तयारी पण त्याच दिवशी केली. तर भाऊजींनी वगैरे खूप छान डान्स केला तिच्या बड्डेमध्ये, त्यांना खूप आवडतं डान्स करायला. तर चला भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत bye bye, thank you for watching.